वसमत शहरातील गणेशनगर येथे तथागत बुद्धमूर्ती स्थापना सोहळा संपन्न. वसमत शहरातील गणेशनगर येथील संबोधी प्रतिष्ठानच्या वतीने रमाई विहारात बुद्धमूर्ती स्थापना व तथागत बुद्धमूर्तीच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार राजूभैया नवघरे यांनी रमाई बुद्ध विहार लोकार्पण केले. भंते बुद्धभूषण व मान्यवरांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध यांच्या बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. तथागत गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भंते बुद्धभूषण यांनी त्रिशरण, पंचशील वंदना, बुद्धवंदना उपासक उपासिका यांना दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार राजूभैया नवघरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक दीपक हाळवे, गोविंदराज इपकलवार, मंगेश बांगर, विश्वनाथ फेगडे, गौतम दवणे, आनंदराव करवंदे, भीमराव सरकते आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आशा करवंदे यांनी केले, तर सूत्रसंचालन अश्विनी चव्हाण यांनी केले, तर आभार संदीप करवंदे यांनी मानले. यावेळी खीरदान वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी संबोधी प्रतिष्ठान अध्यक्ष आशा करवंदे, उपाध्यक्ष माया खंदारे, सचिव कविता गायकवाड, कमलबाई करवंदे, निर्मलाबाई खंदारे, चंद्रकलाबाई खंदारे, शकुंतलाबाई खाडे, बनमाला एंगडे, वंदनाबाई कांबळे, पुष्पाताई खंदारे, उषाबाई खंदारे, सुमन मोरे आदी महिला मंडळाने परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला शहरातील व ग्रामीण भागातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली, वसमत.